नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखा नकली वाघनखे आणि खऱ्या वाघनखा खोटे म्हणणाऱ्या नकली नेत्यांना शिवरायांच्या खऱ्या वाघनख्यांचे महत्त्व कसे कळणार, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे नेते नकली आणि त्यांचे मंत्रीही नकली असा टोला लगावला. लंडन येथील म्युझियममध्ये असलेली वाघनखे छत्रपती शिवाजी संग्रहालयात लोकशाहीसाठी लोकांसाठी शुक्रवारी खुली करण्यात आली. यावेळी संग्रहालयाच्या इमारतीचे उद्घाटनही झाले. यानंतर मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार आदी उपस्थित होते. संग्रहालयाच्या दर्शनी भागात कोल्हापूर येथील शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचाच्या मावळ्यांकडून ऐतिहासिक खेळांची प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. विटा, बाण, पट्टा लढत, काठी, कुऱ्हाड व तलवारीच्या लढतीने डोळ्यांचे पारणे फोडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, वाघनखे महाराष्ट्रात आली ही खूप मोठी गौरवाची बाब आहे. अफजल खान हा महाराष्ट्रावर लढाई करून आला होता. शिवाजी महाराजांना संपवण्याची त्यांनी सुपारी घेतली होती. मात्र शिवाजी महाराजांनी त्यालाच संपवले. हा दिवस शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. ज्या हत्याराने त्यांनी अफजल खानाचा वध केला ती वाघनखे आता सातारा येथील शिव शिवाजी संग्रहालयात ठेवण्यात आली आहेत. लंडनमधून आलेल्या ऐतिहासिक वाघनखांसह शिवशास्त्र, शौर्य गाथा व शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शनही संग्रहालयात भरवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.